साऊथची सुप्रसिद्ध अभिनेत्री नयनतारा नेटफ्लिक्सवर तिच्या लग्नाची documentary Beyond the Fairy Tale release झाली असून ती आता पुन्हा कायद्याच्या कचाट्यात अडकली आहे. अभिनेता धनुष याने मागील वर्षी नयनताराला कायदेशीर नोटीस पाठवली होती. अशातच चंद्रमुखी चित्रपटाच्या निर्मात्यांनी नयनतारा आणि नेटफ्लिक्स या दोघांना कायदेशीर नोटीस पाठवल्या आहेत. नयनताराने दोन हजार पाचमध्ये प्रदर्शित झालेल्या चंद्रमुखी चित्रपटाचे फुटेज तिच्या लग्नाच्या माहितीपटात परवानगी न घेता वापरल्याचा आरोप केला आहे. चंद्रमुखीच्या निर्मात्यांनी नेटफ्लिक्स आणि अभिनेत्री नयनताराकडे पाच कोटी रुपयांची भरपाई म्हणून मागितली आहे. या संदर्भात नयनताराच्या बाजूने अजून कोणतेही वक्तव्य आलेले नाही. यापूर्वी अभिनेता धनुषने नयनताराला त्याच्या नानुम रावडी धाम चित्रपटातील काही दृश्य परवानगीशिवाय वापरल्याबद्दल कायदेशीर नोटीस पाठवली होती. तेव्हा त्याने तिच्याकडे दहा कोटींच्या नुकसान भरपाईची मागणी करणारी कायदेशीर नोटीस पाठवली. यानंतर नयनताराने सोशल मीडियावर धनुषवर जोरदार टीका केली. नयनताराने पोस्ट शेअर करत लिहिले की, तुझ्या वडिलांमुळे आणि भावामुळे तू आज यशस्वी अभिनेता झाला आहेस, पण चित्रपटसृष्टीत माझा कोणी गॉडफादर नव्हता. मात्र तू एवढ्या खालच्या पातळीला जाशील असे मला कधीच वाटले नव्हते. नयनताराची ही पोस्ट समोर आल्यानंतर धनुषच्या वकिलाने एक निवेदन जारी केले. त्यामध्ये त्याने नयनतारा विरोधात कायदेशीर कारवाई करण्याबाबत सांगितले होते. याशिवाय चोवीस तासांचा अल्टिमेटम देत डॉक्युमेंटरीतून ते फुटेज काढून टाकले नाही तर दहा कोटी रुपयांची नुकसान भरपाई द्यावी लागेल असे सांगण्यात आले. यामुळे वाद वाढल्यानंतर धनुषने अभिनेत्री नयनतारा आणि तिच्या माहितीपटाच्या विरोधात मद्रास उच्च न्यायालयात दिवाणी खटला दाखल केला होता. तर मंडळींनो, नयनताराच्या जीवनावर आधारित चित्रपट बियॉन्ड the fairy tale अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नेटफ्लिक्सवर प्रदर्शित करण्यात आला होता. या डॉक्युमेंटरीमध्ये नयनताराचे वैयक्तिक आयुष्य आणि फिल्मोग्राफीचा समावेश करण्यात आला आहे. डॉक्युमेंटरी बनवताना नयनताराने धनुषकडून नामुन रावडीधान या चित्रपटातील गाणे आणि व्हिज्युअल वापरण्याची परवानगी मागितली होती, कारण ती त्यात मुख्य भूमिकेत होती. मात्र धनुषने याला स्पष्ट नकार दिला होता. जेव्हा या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला तेव्हा त्यात नानुम रावडीधामचे तीन सेकंदाचे व्हिज्युअल वापरले गेले होते. यामुळे धनुषने अभिनेत्री नयनताराला दहा कोटी रुपयांची कायदेशीर नोटीस पाठवली होती. त्याचप्रमाणे दोन हजार पाचमध्ये आलेल्या चंद्रमुखी चित्रपटातील व्हिज्युअल देखील डॉक्युमेंटरीमध्ये वापरण्यात आले आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.